सावता सेना महाराष्ट्र राज्य शिरूर तालुका अध्यक्षपदी श्री माणिक लक्ष्मण भूमकर तसेच पुणा जिल्हा सावता सेना जिल्हा युवा अध्यक्ष सचिन निवृत्ती जकाते यांची निवड करण्यात आली. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या मुलीचे 17वे वंशज दादा महाराज वसेकर आश्रयस्थान संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरेसर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विष्णू देवकर, उपाध्यक्ष दादासाहेब राऊत, प्रदेश उपाध्यक्ष विकास भाऊ कांतीलाल नरके, नितीन पंडरवाल, जगन्नाथ रोठे, ठकसेन तुपे, रामभाऊ महाराज धाडगे, सुनील रासकर, संतोष जाळवे, तुकाराम सातव, महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष स्वातीताई गोरे, सारिकाताई भुजबळ, संजीवनीताई कापरे, मुंबई समन्वयक चित्रा परंडवाल, संतोष भुजबळ, मधुकर भूमकर, सुनील भुजबळ उपस्थित होते. ग्राउंड रिपोर्ट विकास नरकेसह क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनील रासकर.
सावता सेना महाराष्ट्र राज्य. सावता सेनेच्या संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रामुख्याने पुणे जिल्हा सावता सेनेचे अध्यक्ष सचिन शेठ जकाते या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. तसेच माळी महासंघाचे तालुकाध्यक्ष संतोषदादा भुजबळ हे या ठिकाणी उपस्थित राहिले.
प्रदेश उपाध्यक्ष युवक विकास प्रदेश उपाध्यक्ष युवक
त्यांचंही सहर्ष असं स्वागत करतो. तसेच महाराष्ट्र राज्य प्रदेश
उपाध्यक्ष युवक आघाडी.
उपाध्यक्ष युवक आघाडी विकास शेठ नरके या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचंही मी सहर्ष असं स्वागत करतो. तसेच माळीमाळा विविधकारी सोसायटीचे तज्ज्ञ संचालक, आमचे मार्गदर्शक मधुकर शेठ भूमकर हे या ठिकाणी उपस्थित राहिले.
तज्ञ
त्यांचंही मी सहर्ष असं स्वागत करतो. आज खऱ्या अर्थानं सावता सेना ज्यांचीच नुकतीच आता निवड झाली, ते सामाजिक कार्यकर्ते माणिक शेठ भूमकर यांची शिरूर तालुका सावता सेना तालुका अध्यक्षपदी निवड झाली. त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. सावता सेनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संघटनेची तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम सचिन शेठ हे करतातच. माणिक शेठ यांच्या माध्यमातून एक संघटना मजबूत करण्याचं काम माणिक शेठ करतीलच, यात काही शंका नाही. सामाजिक कार्यामध्ये त्यांचा एक अग्रेसर असं काम आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते आवर्जून उपस्थित राहतात. म्हणूनच सावता सेना ही संघटना एक मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी एकत्रपणे आपण काम केलं पाहिजे. सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन सावता सेनेच्या संघटनेतील कार्यकर्त्यांना मजबूत करण्याचं काम आपल्या माध्यमातून निश्चितच होईल, हीच आशा आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माणिक शेठ भूमकर यांना मी
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.